नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मुगापासून एक रेसिपी बघणार आहोत झटपट नाश्त्यासाठी. ही मुगाची डाळ मी एक तास झालं पाण्यात भिजत घातलेली होती, भिजलेली आहे चांगली. आता हे स्वच्छ धुवून मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. ते मी स्वच्छ धुवून घेते. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया डाळ. पाणी न घालताच आपल्याला वाटायचे आहे. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं थोडं घालायचं आहे आणि वाटून घेऊया. जर गरज लागली तर एक एखादा छोटा चमचा, दोन चमचे तेवढंच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, पातळ करायचं नाही आपल्याला. आता मी बारीक वाटून घेते. डाळ आपली बारीक करून झालेली आहे, ती आता यामध्ये काढून घेऊया. भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून भांडं विसळून घेणार आहे. आता यामध्ये मसाले घालूया आपण. जिरा पावडर आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही किती डाळ घेता त्याच्यावर आहे. अर्धा चमचा धना पावडर आहे. आपण त्यात हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून लाल तिखट थोडंच घालायचं आहे, जेवढं तुम्ही तिखट खाल तेवढं. हळद, थोडासा हिंग घालणार आहे मी. हे मिक्स करून घेऊया. इकडं तवा मी तापत ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्यात. कोबी, कांदा एक छोटा मी घेतलेला आहे, कोबी सगळाच घालते. कांद्याची पात, गाजर, मीठ घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर थोडी मिक्स करून घेऊया. थोडं वाटलं तर पाणी अजून घालायचं आहे आपल्याला, जास्त पातळ करायचं नाही, हे घट्टच बॅटर ठेवायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालून घेते. यात आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. दोन चमचे मी तांदळाचं पीठ घातलं आहे. पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तांदळाचं चांगलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे इनो. आता तवा पण तापलेला आहे, त्याच्यावर घालून घेऊया. तूप घालून घेऊया. बॅटर याच्यावर घालून घेऊया. झाकण ठेवूया. मंद गॅसवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे खरपूस. एक पाच मिनिटांनी बघूया.
याच्यातच आपण बीटाचे तुकडे घालून घ्यायचे. काढून घेऊया ताटामध्ये. छान असा भाजलेला आहे. आता दुसरा पण आपण करून घेऊया. अशा प्रकारे आपला मुगाच्या डाळीपासून नाश्ता तयार झालेला आहे. भरपूर साऱ्या भाज्या घालून तुम्ही अजूनसुद्धा त्यामध्ये भाज्या घालू शकता. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.